हिराबाई टोपाण पाटील यांचे निधन कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील जैन समाजातील प्रतिष्ठित महिला हिराबाई पाटील वय यांचे बुधवार तारीख रोजी निधन झाले त्यांच्या पश्चात मुले, मुली असा परिवार आहे प्रगतीशील शेतकरी रामगोंडा टोपाण पाटील यांची आई तर ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपाण पाटील यांची चुलती स्वाभिमानी रयत पतसंस्थेचे अध्यक्ष बाहुबली पाटील यांची आजी होत रक्षा विसर्जन गुरुवार तारीख आठ रोजी सकाळी आठ वाजता आहे महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मेटिक्स लहान मुलांची खेळणी भेटवस्तू वॉनिटी बॅग पर्स मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस

स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड ओगनोळी मराठी शाळेच्या समोर ओगनोळी तालुका, तालुका निपाणी